खारघर सेक्टर 35 एच सर्वे नंबर 17 ही जमीन सिडकोने घेतली आणि पुढे पनवेल महानगरपालिकेला भूखंड हस्तांतरण केला असून मतीन पटेल आणि मन्नन पटेल या ओवे गावातील इसमांची ही जमीन होती. या भूखंडावर मनसूर रहीम पटेल या व्यक्तीकडून विनापरवाना मोठ्या प्रमाणात मुंबईमधील डेब्रिज टाकण्यात येते. या संदर्भाचा जाब विचारण्यासाठी स्थानिक शेतकरी गेले असता मतीन पटेल यांना मनसूर रहीम पटेल आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जबर मारहाण केली. या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात तक्रार करण्यासाठी गेलेले मतीन व मन्नत पटेल यांची कोणतीही दखल घेतली गेली नाही. अखेर 3 दिवसानंतर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र या गुन्ह्यामध्ये देखील 5 जण मारहाण करणारे व्यक्ती असताना केवळ 4च मारहाण करणाऱ्यांची नावे अदखलपात्र गुन्ह्यामध्ये दाखवण्यात आली आहेत. स्थानिक आमदारांकडून मिळणाऱ्या राजकीय वरदहस्तामुळे डेब्रिज माफिया मनसूर पटेल याची दहशत खारघरमध्ये वाढत चालली असून मनसूर पटेल आणि त्याच्या सहकाऱ्यांवर पोलिसांनी गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी मतीन पटेल व मन्नन पटेल यांनी केली आहे.
ही जागा जी आहे ना, ही आमची सिडकोमध्ये गेलेली आहे. आता इकडे जो पण काम होईल त्याच्यावरही हक्क ज्याची जागा आहे त्याचा आहे, शेतकऱ्याचा आहे.
शेतकऱ्याचा.
ते इकडे यो मनसूर पटेल डेब्रेज टाकत होता आणि उचलत होता. ते आम्ही जो बोलायला गेला त्यांना का डेब्रेज इथे का टाकता तुम्ही, का का उचलता, ते याला 5 जणांनी मारहाण केली. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो केस द्यायसाठी. ते त्यांनी केस पहिले ते 3 दिवस घेतली नाही, त्याच्यानंतर घेतली पण ते NC दोघांवरही केली 3 दिवसानंतर. आणि 5 लोकांनी मारला होता, त्यांनी 4 नावं दिली. त्याच्यानंतर पॉलिटिकल दबाव आणला आमच्यावरही. आणि यो आमचा जो दुसरा आम्ही टेम्परवारी धंदे टाकले होते ना, तो पण तोडायला लावला महानगरपालिकावाल्यांना. त्या महानगरपालिकावाल्यांना आम्ही 50 रुपये दिवसाची हे देत होतो, पावती देत होतो, तरी त्यांनी तोडायला लावला. दुसरे पण आजूबाजूला आहेत, त्यांचे नाही तोडले, फक्त आमचे तोडले का तुम्ही केस मागे घ्या.
हां, पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांनी आम्हाला काही तास बसून ठेवला. त्याच्यानंतर त्यांनी 5 नावं घ्यायची तर 4च नावासाठी आमच्यावरती दबाव टाकला. आणि त्याच्यानंतर ते स्वतः त्यांची ताटघाट असून ते पॉलिटिकल दबाव आणून सिनियरकडे जाऊन त्यांनी ते केस होऊन नाही दिलेली आहे. आम्हाला मारहाण केल्याच्या नंतर पण त्यांनी आमची केस नाही घेतली, उलटा आमच्यावर NC करून आमच्यावर चॅप्टर करायची किंवा आमच्यावर कुठलाही केस आहे नाही अजूनपर्यंत आणि आमचा कुठला रेकॉर्ड आहे नाही पोलीस स्टेशनला, त्याच्याबद्दल पण ते एक नॉर्मल NCवरती आमच्यावर चॅप्टर करायची कोशिश करतात. आणि ते जे ज्यांच्यावर आम्ही NC केले, ज्यांनी आम्हाला मारहाण केले त्यांच्यावर 307ची केस आहे कोर्टामध्ये आणि त्यांच्यावर चॅप्टर करायसाठी ते एक्सेप्ट नाही करत. आणि ते तिथं पोलीस स्टेशनला पण आम्हाला धमकी देतात का तुम्हाला नंतर आम्ही मारू आणि तुम्हाला मारहाण करू, तुझ्या भावाला मारू, तुला मारू.
त्यांनी मारलेला आहे.
आणि नंतर तिथं पण आम्हाला धमकी द्यायला नाही सोडत, तरी पण आम्ही पोलिसांना सांगितलं, पण ते काय त्याला स्ट्रिक्टली घेत नाही. त्यांना असं वाटतं का जेव्हा तुम्हाला मारतील तेव्हा तुम्ही येऊन कंप्लेंट करा आणि जेव्हा आम्ही हॉस्पिटलला येऊ तुम्हाला बघायला तेव्हा तुमची कंप्लेंट घेऊ आणि FIR घेऊ त्याच्यावरती. पालिका दबाव पण आणि पोलीस स्टेशनवर पण त्यांचा दबाव आहे, माहिती नाही त्यांचं काय आहे तिथं, पण ते त्याचा पण दबाव त्यांच्यावरती आहे, म्हणून त्यांनी हे सगळं केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांचा 5 जणांतून मारला आहे.
त्यांनी मारलेला आहे दुसऱ्यांदा.
अगर मी बोलतोय तर तुम्ही चौकशी करायला पाहिजे ना त्याच्याबद्दल, का बाबा 5 लोकांनी मारला का 4नी मारला का 3नी मारला आहे. तुम्ही कुठलीही चौकशी ना करता तुम्ही 4 लोकांचं नाव टाकायचा दबाव करता का? का की 5 माणसाची नावं आले ते स्ट्रॉंग केस होते म्हणून तुम्ही असं करता. त्याच्याबद्दल ते पोलिसांनी जबाब द्यायला पाहिजे का असं त्यांनी का केला, सिनियरनी जबाब द्यायला पाहिजे का सिनियरनी का केला. 3 वेळा मला पोलीस स्टेशनमध्ये भारून हडकवलं त्यांनी. का तुमच्याकडे पॉलिटिकल पॉवर आहे म्हणून तुम्ही हडकवता मला तिथं पोलीस स्टेशनला बोलून.